लेखक सुरेशचंद्र वारघडे लिखित नरव्याघ्र शेवटची शिकार हडसरच्या ढाण्याची, भाग दुसरा. पण वाघानं आपला सुगावा त्यांना लागू दिला नाही. कितीही दिवस लागले तरी वाघाला टिपल्याशिवाय मुक्काम हलवायचा नाही हा रावसाहेबांचा निश्चय होता. पाचवा दिवस सोमवारचा होता. हडसर गडावरला महादेव हा महादेव कोळ्यांचं कुळदैवत. दर सोमवारी इठोबा मुंढे साथीदारासह गडावर महादेवाच्या देवळात दिवा लावायला व पूजा अर्चा करायला पहाटेच जायचा. सकाळी आठ वाजता पूजा आटपून इठोबा मुंढे व बरोबरचे तिघे असे चौघं परत गड उतरत होते. त्यावेळी मंदिरामागच्या तळ्यावर वाघाची स्वारी सूर्याकडं तोंड करून उन्हाच्या उभेला बसल्याचं इठोबानं पाहिलं. साथीदारानं त्यानं वाघ दाखविला. तो आपले पंजेदात चाखण्यात एकाग्र झाला होता. त्याचं इठोबा व त्याच्या साथीदाराकडे लक्ष नव्हतं. रानदांडगं धूळ पाहून सगळे घाबरले. शब्द न बोलता गड उतरून ते हडसरला आले. रावसाहेबाच्या कानाला लागले. वेळ न घालविता रावसाहेब निघाले. बरोबर मारुती व हडसरचे दहा बारा साथीदार घेतले. गडाच्या पायऱ्या चढून गेलो तर वाघ सावध होईल म्हणून त्यांनी कडा चढून जाण्याचा मार्ग स्वीकारला. घोडं हडसरलाच बांधून ते पायी निघाले. दाट अरण्यातही पायवाट चालून हडसर खिंडीतून हडसर कड्याखाली आले. कड्याखालची एक पायवाट मांगणीच्या डोंगराकडे जाते. हा मांगणीचा डोंगर रावसाहेबांच्या मालकीचा. या डोंगरात चरायला गेलेले रावसाहेबांचे अनेक गुरंही वाघानं खाल्ली होती. मांगणीच्या डोंगराकडं पाहता पाहता त्या गुरं भक्षकाच्या बद्दलचा त्यांचा संताप उफाळून आला. या संतापात रावसाहेब कडा चढायला लागले. कडा सरळ रेषेत बेलाग होता. हातात धरण्यासाठी कड्यावर खडकात खोबणी करून त्या लोखंडी गजाच्या खुंट्या शिशात पूर्वेपासून रोवलेल्या होत्या. पाच सहा जण पुढे कडा चढत होते. मागे पाच सहा जण होते. रावसाहेब त्यांच्यामध्ये खांद्यावर बंदूक टाकून चढत होते. पुढील हाताने मुठी एवढ्या खोबणीत लोखंडी खुंट्या पकडून खालच्या खोबणीत पाय ठेवीत एक एक पाऊल उचलीत घोरपडीसारखा कडा चढत होते. तरुण माणसालाही कडा चढणं अवघड. गजाची पकड सुटून खाली पडला तर कपाळ मोक्ष निश्चित होता. तरी वयाच्या एकोणसाठाव्या वर्षी जीवाची पर्वा न करता रावसाहेब कडा चढून हडसर गडावर गेले. कड्यावरून चहूबाजूला त्यांनी नजर टाकली. उत्तरेकडे हरिश्चंद्र धुसर दिसत होता. दक्षिणेला कुकडी संतपणे वाहत होती. पूर्वेला मांगणीचा डोंगर अजगरासारखा पसरला होता.
गडावर सर्वत्र सुरण, तुरटा, बेर, मार्वेल, कोंबड इत्यादी प्रकारचं गवत माजलं होतं. रानकडीपत्ता, रानभेंडी, निवडुंग, रानकेळी, पिवळ्या फुलांची सोनकी हे झुडपं बहरले होते. नुकताच पावसाळा संपल्यानं जागोजाग पाण्याची तळी साचली होती. पाऊलवाट दिसत नव्हती. पाय टाकला की चिखलात रुतायचा. रावसाहेब व त्यांचे साथीदार एका गुहेजवळ आले. वाघाच्या भीतीने गुहेत जायला कुणी तयार होईना. रावसाहेब बंदूक धरून आत गेले. त्यांनी टॉर्चचा प्रकाश टाकला. गुहेत देवीची मूर्ती होती. रावसाहेबा पाठोपाठ बाकीचे आत गेले. सर्वांनी वाघ सापडू दे, तुला कोंबडं कापीन असा नवस करून प्रार्थना केली. देवीच्या गुहेतून बाहेर शिखरावरच्या वेताळबुवाची करुणा फाकली. आपल्या साथीदारांचे पाटलांनी दोन गट केले. एका गटानं डाव्या हातानं व दुसऱ्या उजव्या हातानं गडावरील कड्याच्या कडेकडेनं आवाज न करता पुढं तळ्याकडं सरकायचं ठरलं. रावसाहेबांनी मधली वाट पकडून पुढं जायचं ठरवलं. रावसाहेबांच्या हातात रायफल होती. मारुतीच्या हातात बारा हातात काठ्या, बोरची बंदूक होती. रावसाहेबांकडून तो बंदूक चालवायला शिकला होता. बाकीच्या हातात काठ्या, कुऱ्हाडी होत्या. वाघ गडावरून खाली निसटायला लागला तर बाकीच्यांनी दगड काठ्याने त्याला रावसाहेबांकडे हाकलायचा. असं ठरल्याप्रमाणे सगळे आपापल्या मार्गाला लागले. रावसाहेब सावधपणे पुढे चालले होते. मागणं मारुती ठाकर चालला होता. ते महादेवाच्या मंदिराजवळ पोहोचले. मंदिराआड दडून त्यांनी मागच्या तळ्याकडे नजर टाकली, पण तळ्याकाठच्या खडकावर वाघ नव्हता. उठून तो गडावरच कुठंतरी आसऱ्याला बसला असावा असा विचार करून बाकीच्यांनी वाट पाहत रावसाहेब मंदिराच्या ओट्यावर बसून राहिले. या गडावरल्या हेमाडपंथी पुरातन दगडी मंदिराच्या सभागृहात श्री गणेश, गरुड व हनुमंताच्या पाषाण मूर्ती आहेत. गर्भगृहात पाषाणाची महादेवाची सुंदर पिंड आहे. वाघाचा माग काढणारे साथीदार रावसाहेबांनी येऊन मिळाले. रावसाहेबांनी तळ्यावरून वाघ गायब झाल्याचे त्यांना सांगितले. तळ्यावरल्या खडकावर वाघ बसल्याची खबर सकाळी आठ वाजता त्यांचे कानावर आली होती. वेळ न दवडता ते गडावर पोहोचले होते, पण वाघ मोठा चलाख होता. पोलीस पाटलागावर असलेल्या दरोडेखोरासारखा एकाच ठिकाणी तो जास्त वेळ थांबत नव्हता. वाघ गायब झाल्याचे ऐकून साथीदार नाराज झाले. सगळे महादेवाच्या मंदिरामागे तळ्यावर आले. तळ्याकाठच्या मातीत वाघाच्या पाऊलखुणा रावसाहेबांना दिसल्या. त्यावरून तळ्यावर त्यांना आपले तहान भागविले होते. पुढं सगळीकडे खडकाळ, माळरान व गवताचं आच्छादन असल्यानं वाघाच्या पाऊलखुणांचा त्यांना मागमूस लागला नाही. त्यामुळं तो कोणत्या दिशेला गेला ते कळलं नाही. गडावरच्या तळ्यावरून समोर म्हासोडीचा आडवा डोंगर दिसत होता. या डोंगरात म्हशी चरायच्या म्हणून त्याला म्हसोडीचा डोंगर नाव पडलं. त्याखाली पेठाची वाडी वसली होती. शेजारी निमगिरीचा डोंगर उभा होता. तळ्यावरून सगळे कचेरी बुरुजावर आले.
बुरुजावरून चावंड व जीवधन किल्ला दिसत होता. पश्चिमेला उंडेखडक डोंगर व त्याखाली डोंगराचे नावाची महादेवाची कोळ्यांची वस्ती होती. याच उंडेखडकात रावसाहेबांनी एकोणीसशे तीस साली एक नरभक्षक बिबळ्या मारला होता. रावसाहेब दगडी पायऱ्या उतरून गडाच्या दगडी प्रवेशद्वारात आले. मार्गात अनेक विशाल गुहा होत्या. दगडी बांधकाम केलेल्या विशाल दिवट्या होत्या. त्यात वरच्या खडकातनं पाणी ठिपकत होतं. गुराखी दिवसभर बैलांना गडावर चरायचे, रात्रभर गुहात व दिवट्यात बांधायचे. पावसाळा सुरू झाल्यापासून ते डिसेंबरपर्यंत बैल व गुराख्यांचा मुक्काम इथंच असायचा. परंतु वाघाच्या भीतीमुळं गडावर बैल चारायला कोणी आणत नव्हतं. पायऱ्या संपल्यावर खडकात खणलेला हौद लागला. त्याला वाकडा हौद म्हणतात. या हौदाजवळून एक भुयारी गुप्त मार्ग वळणा वळणानं गडावर जात असल्याचं गावकऱ्यांनी रावसाहेबांना सांगितलं.
त्याला काय होतं?
रावसाहेबांनी भुयारात डोकावून पाहिलं, ते पाण्याने भरलेलं होतं. भुयारापासून पुढे गेल्यावर दोन गायवाटा लागल्या. डावीकडची गायवाट ऊसस्थळाला बुधल्या डोंगराकडे जात होती. उजवीकडची गायवाट अजनावळे, उंडखडक व दौंडा डोंगराकडे जात होती.
म्हणजे आंबा तोडून
रावसाहेबांनी मारुती ठाकराबरोबर पाच सहा जणांना डाव्या गायवाटेला पाठवलं.
खूप गेले त्याला. त्याला वर शेंगा काढायच्या.
बाकी साथीदारांसह त्यांनी उजवी गायवाट पकडली. खाली तळ्यातली शेती खुरासण्याच्या कारळे पिवळ्या फुलांनी बहरली होती. त्या पिवळ्या फुलांकडे पाहत रावसाहेब पुढे चालले होते. त्यांच्या मागे दहा बारा फुटावर साथीदार उभे होते. एका बाजूला उतरती दरी व दुसऱ्या बाजूला कडा होता. डाकू सावळाराम सर्वांच्या मागं होता. तो कड्याखाली लघुशंकेला बसला. उठून उभा राहिल्यावर त्याने सहज कड्याकडे नजर टाकली. कड्याला एक खोलवर कपार गुहा होती. त्या कपारीतून काहीतरी भयानक डोकावताना त्याला दिसलं. क्रमशः पुढील भाग पुढील व्हिडिओत.